मराठी कळत नसेल तर त्यांच्या भाषेत बोलावं लागतं. मंत्री सरनाईकांच्या वक्तव्यानंतर आता मंत्री शिरसाट यांचे विधान. सरनाईक जे म्हणाले तीच त्यांच्या नेत्यांची मराठी बाबतची भूमिका आहे का? सरनाईकांच्या वक्तव्यानंतर संजय राऊतांचा सवाल. कृषी खातं म्हणजेच ओसाड गावाची पाटलकी. अजितदादांनी मला हे मंत्रिपद दिलं, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचं वक्तव्य. शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळल्यासारखी वक्तव्य करू नये, याबाबत अजित पवारच निर्णय घेतील, कोकाटेंच्या वक्तव्यानंतर चंद्रशेखर बावनकुळेंची प्रतिक्रिया. अजित पवारांना आचार विचार नाहीत, सत्ता येईल तिकडे जातात. बारामतीत येतोय, दम असेल तर अडवून दाखवा, ओबीसी नेते लक्ष्मण हाके राष्ट्रवादीला ओपन चॅलेंज. पीक नुकसान भरपाईच्या मदत रकमेत कपात, 3 ऐवजी 2 हेक्टर आतापर्यंत मदत मिळणार, राज्य सरकारचा मोठा निर्णय. राणीबागेतील पेंग्विनच्या इंग्रजी नावावरून नावाबाद नव्याने जन्मलेल्या पिल्लांना मराठी नाव देण्याची भाजपाची मागणी, अन्यथा आंदोलन करण्याचा नितीन बनकर यांचा इशारा. वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणी निलेश चव्हाणला 3 जून पर्यंत पोलीस कोठडी. निलेश नेपाळमधून ताब्यात. वैष्णवींच्या बाळाची हेळसांड केल्याप्रकरणी निलेशवर आरोप. युद्ध विरामासाठी पाकिस्तान विनवण्या करत होता. ऑपरेशन सिंदूर अजून संपलेलं नाही. शत्रू कुठेही असो त्याला उत्तर दिलं जाईल, मोदींचा पाकला इशारा. बीएसएफ जवान यांच्याकडून 118 पाकिस्तानी चौक्या उद्ध्वस्त. पाकिस्तानला सावरण्यासाठी अनेक वर्ष लागतील, अमित शहांची माहिती.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.